शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचं उत्पादन घेताना आपल्याला लक्षात येतं की जसं जसं सोयाबीन वाढत जातं तसं एक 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 शेंग लागत जाते, परंतु फुटवा त्याचा होत नाही आणि त्याच्यामुळं पाच ते सहा क्विंटलच्या वर सोयाबीन बऱ्याच ठिकाणी जात नाही. आणि फुटवा होण्यासाठी आपल्याला पहिले तीस दिवस महत्त्वाचे. साधारणपणे पेरणीपासून पंचवीस ते तीस दिवसाला एक्सपोजरची दोनशे लिटर पाण्याला अडीचशे मिली या प्रमाणात फवारणी घ्या. बरोबर सोयाबीन तुमची फुटवा चार ते पाच करू शकते आणि चार ते पाच फुटवे झाले की प्रत्येक त्या फांदीला शेंगा लागतील आणि मग दोनशे ते अडीचशे शेंगा आपल्याला प्रत्येक झाडाला पाहायला भेटतील आणि त्याच्यामुळे तुमचं उत्पादन जे आहे निश्चितपणे दहा ते पंधरा क्विंटलपर्यंत जाऊ शकतं. हा प्रयोग आपण करून बघा आणि मला फीडबॅक द्या. धन्यवाद. Thank you.